<laughs> सर्व महाडवी साहेबांची <दुणी> भेट घेतली <laughs> <लोली>। काय <laughs> नेमकं औचित आपल्या सर्वांना कल्पना आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या संविधानिक मागण्याकरता आंदोलन केलं होतं आणि नागपूरला साखळी उपोषण चंद्रपूरला आमरण उपोषण आणि अशा प्रकारचा संघर्ष करत असताना आणि त्याच दरम्यान नागपूर गोंदिया चंद्रपूर खामगाव जालना शहापूर ठाणे पालघर अनेक ठिकाणी मोठे मोठे भव्य मोर्चेसुद्धा निघून काढून आम्ही आमच्या समाजाच्या मागण्यांचं लक्ष सरकारचं आमच्या मागण्याकडे वेधलं होतं आणि मग या सर्वामध्ये एकोणतीस सप्टेंबरला सरकारने आम्हाला चर्चेला बोलवलं होतं डॉक्टर परिणय साहेब त्या ठिकाणी होते मग या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे फडणवीस साहेब तिथे होते अजितदादा तिथे होते आणखी मंत्री होते अतुलजी सावे होते आणि भुजबळ साहेब होते आणि सर्व प्रशासकीय अधिकारी आणि आमच्या मानण्यांवरती तीन तास चर्चा होऊन आम्हाला जी लेखी स्वरूपामध्ये सरकारने आश्वासनं दिली होती लेखी स्वरूपा शब्द वापरला त्या सर्व आश्वासनाची सरकारने पूर्तता केली मी याकरता पूर्तता म्हणतो की आज अधिकाऱ्यांनी सांगू शकतो की आम्हाला म्हटलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आणि ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही परवा वीस तारखेला सरकारने विधानसभा आणि विधानपरिषदेमध्ये एक मताने विधेयक पार करून मराठा समाजाला अतिरिक्त दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आमच्या ओबीसी समाजाला कुठेही धक्का लावलेला नाही आणि सरसकट प्रमाणपत्र प्रमाणपत्रसुद्धा देण्याचं अजूनपर्यंत सरकारने मान्य केलं नाही आणि तशा प्रकारचे देण्यात येऊन राहिलेले नाही हे दोन महत्त्वाचे मुद्दे होते तिसरा आमचा महत्त्वाचा मुद्दा होता आम लवकर आम की आमच्या पोरांसाठी होस्टर बहात्तर होस्टर लवकरात लवकर सुरू करावे आणि स्वाधार योजना सुरू करावी डिसेंबर महिन्यामध्ये आमची बैठक झाल्यावर आम्हाला एक महिन्याच्या आत बहात्तर होस्टर सुरू करावे असे करणार असा जी आर सरकारने दिला होता डॉक्टर परिणय फुके त्याच्यामध्ये हिरारीने त्यांनी पुढाकार घेतला होता माननीय मंत्री अतुलजी सावे यांच्यासोबत आमची बैठक घालून आलेली होती आणि स्वाधार योजनेचा सुद्धा शासन निर्णय काढला होता आपल्या माध्यमातून मी समाजाला सांगू इच्छितो की परवा जाहिरात आली आणि हॉस्टेल प्रवेशची प्रक्रिया सुरू झालेली आहे वीस तार तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत ज्या पुरांना हॉस्टेलची ओबीसी समाजातल्या ज्या पोरांना हॉस्टेलची सुविधा पाहिजे त्यांना अर्ज करायचे आहे आणि पंधरा तारखेपर्यंत हे प्रक्रिया पूर्ण पंधरा तारखेनंतर पोरं ओबीसी समाजाचे पोरं हे शासकीय वसतीगृहामध्ये राहायला जाऊ शकतील आणि हॉस्टेलची प्रक्रिया सुरू झाल्यावरच स्वाधार योजनेचा सुद्धा जी लवकरच सरकार काढणार आहे महाज्योती या संस्थेला निधी द्यावा साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी महाज्योतीला दिला त्या व्यतिरिक्त प्रशासकीय इमारत मात बारा मजल्याची बांधण्याकरता एकशे कोटी रुपयाच्या निधीचा जी आरसुद्धा सरकारने काढलेला आहे अशा प्रकारचे जेवढे आमचे प्रश्न होतं ते सर्व शासन निर्णय काढून सरकारने मार्गी लावलेले आहे ला उरलेले जे आमचे एक दोन प्रश्न आत्ताच मान्य उपमुख्यमंत्र्यांनी हो सांगितलं की आमची एक जी मागणी होती ती ओबीसी समाजाला सुविधा मिळत असताना नॉन क्रिमिलेटचं सर्टिफिकेटवर आठ लाख रुपयाची मर्यादा अशा दोन अटी घातलेल्या आहेत त्याच्यापैकी आठ लाख रुपयाची मर्यादा रद्द करून ज्या व्यक्तीकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे त्यांना ओबीसी समाजाच्या सुविधाने सवलती मिळाल्या आत्ताच मान्य उपमुख्यमंत्र्यांसाठी त्याचासुद्धा जी आर निघालेला आहे आणि म्हणून अशा प्रकारे सर्वच्या सर्व प्रश्न म्हणजे अजून पूर्ण मिटलेले नाही पण त्यावेळेस जे आम्ही उपस्थित केले होते ते सर्वच जवळजवळ प्रश्न निकाली निघालेला आहे आता एक महत्त्वाचा प्रश्न शासनाकडे आमचा आहे प्रलंबित आहे की ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये जनगणना झाली होती त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा जनगणना करण्यात यावी सुद्धा विषय आता आम्ही चर्चेला आणि त्यालासुद्धा लवकरच मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे बाकीचे एक दोन जे मुद्दे आहेत त्याच्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे आणि अशा प्रकारे सरकार ओबीसी समाजाबद्दल सकारात्मक आहे आणि आपण जे जे प्रश्न मांडाल राष्ट्रीय ओबीसी महासंघ ते आम्ही सर्व पूर्ण करू अशा प्रकारचं आश्वासन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि सांगताना आनंद होतो की या सर्व याचं काम करत असताना डॉक्टर परिणय फुके ज्या हिरारीने पुढाकार घेतात आणि प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करून शासन निर्णय काढून आमच्या हातामध्ये येतात याकरता आज पूर्ण पुण्याचे एकदा मान्य उपमुख्यमंत्र्यासोबत मुख्यमंत्र्यांसोबत डॉक्टर परिणय फुके यांचं सुद्धा ओबीसी समाजातर्फे आणि आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मी मनपूर्वक आभारित याचा जेव्हा तो त्यांचा आता ते बघत बसतील आणि त्यांच्या आंदोलनावरती आम्ही आता जास्त टीका करणं बंद केलं म्हणजे मी तर कधी टीका केली नाही एवढ्या सहा महिन्यामध्ये परंतु नेहमी त्यांना एक सल्ला देत असतो की आंदोलन करत असताना सरकार तीच गोष्ट करू शकते जी संविधानाच्या चौकटीमध्ये बसते आणि न्यायालयाच्या चौकटीमध्ये बसते जी होत नाही त्याचा किती आग्रह केला तरी आपण सरकार ते मान्य करू शकत नाही आणि म्हणून त्यांच्याजवळ फार चांगले चांगले ॲडव्होकेट्स आहे जजेस आहेत सरकारने तीन माझी न्यायमूर्तींची समिती बसवली आहे आणि ते योगायोगाने तिन्ही माझी न्यायमूर्ती आहे मराठा समाजात कमीत कमी त्यांच्यासोबत तरी सल्ला करून पुढची दिशा त्यांनी ठरवावी एवढंच मी सांगेल परीक्षेचा वेळा पोरांचा दहावी बारावीच्या परीक्षा आता सुरू आहेत अशा वेळेस अशा प्रकारचं आंदोलन करून विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आणणं हे माझ्यासारख्या शिक्षकाला योग्य वाटत नाही पाटण्याची कुठेतरी भाषा घसरत आहे म्हणून ते बरेच राजकीय लोक त्यांचा विरोध करत आहेत राजकीय लोकांचं काम आहे आम्ही सामाजिक लोक आहोत त्यांनी मी सांगितलं की आंदोलनाचे जे वेगवेगळे टप्पे असतात त्याचे टप्पे ते स्वीकारून राहिले तो निर्णय त्यांना घ्यायचा आहे की ते जे टप्पा स्वीकारून राहिले किंवा घोषणा करतात तो योग्य की अयोग्य जर त्यांना तो योग्य वाटत असेल ते करत असेल जनता त्याचा विचार करेल समाज त्याचा विचार करेल आम्ही कशाला म्हणायचा तो योग्य की अयोग्य काय तो त्यांना विचार करायचा एवढे मोठे आज मी नेहमी म्हणत होतो की आज समाजाला त्यांची गरज आहे आणि त्यांनी काही गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे कारण आज त्यांचा एक एक शब्द समाज हा सोन्यासारखा वापर करू आणि मग त्यांना थोडीशी काळजी घ्यावी एवढेच मी आपल्या माध्यमात राहतो आंदोलनाचा इशारा देऊन थोडं तरी सर्वसामान्यांना वेठी धरत आहे एक आरक्षण मिळालं असताना सुद्धा त्यांच्या आपल्या मागण्याला उतरत नाही मी आत्ताच आपल्याला म्हटलं की दहावीची परीक्षा सुरू आहे बारावीची परीक्षा सुरू आहे विद्यापीठाच्या परीक्षा सुरू होती अशा वेळेस अशा याचा वापर करून जनतेला त्याचा त्रास होईल आणि जेव्हा जनतेला त्रास होतो मग जनताच त्याचं उत्तर देत असते किंवा आम्हाला त्याचं उत्तर द्यायची गरज नाही